आषाढी एकादशीनिमित्त पंढरीला जाणाऱ्या Kolhapur जिल्ह्यातील वारकऱ्यांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी आरोग्याची वारी-पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवला जातोय. Kolhapur जिल्ह्यातील एकोणसत्तर दिंड्यांमधील वारकऱ्यांना शासनाच्या आरोग्य पथकामार्फत सेवा पुरवली जाणार आहे. या उपक्रमाचा आज शुभारंभ झाला. आरोग्य उपसंचालक कार्यालयाच्या वतीनं यावर्षी पहिल्यांदाच आरोग्याची वारी-पंढरीच्या दारी हा उपक्रम हाती घेतलाय. आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश माने यांच्या उपस्थितीत या उपक्रमाचा आज शुभारंभ झाला. यावर्षी सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. या एकादशीसाठी राज्यभरातून अनेक दिंड्या पंढरीला जातात. Kolhapur जिल्ह्यातून पंढरपूरला एकोणसत्तर दिंड्या जातात. यंदा या दिंड्यांसोबत आरोग्यदूत असणार आहेत. शिवाय वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवण्यासाठी वैद्यकीय सुविधेसह दोन पथकं स्थापन केली आहेत. काही वारकरी दिंड्या Kolhapur आतून आळंदीला जातात. माऊलीचं दर्शन घेऊन दिंडीसोबत या दिंड्या पंढरपूरला येतात. या दिंडी मार्गात एक आरोग्य पथक कार्यरत असेल तर दुसरं पथक कसबा सांगावतून निघणाऱ्या आणि नृसिंहवाडी सांगोला मार्गे पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना आरोग्य सेवा देणार आहे.